ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.
सुताम्रपर्णी जलराशियोगे निबध्य सेतु विषखीरसंख्यैः श्रीरामचंद्रेण समर्पिततं रामेश्वराख्यं नियतं नमामि. सुस्वागतम सर्व शिवभक्तजन हो. आपण 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा करत आहोत. तत्पूर्वी नारायणचा आपणास सस्नेह नमस्कार. 12 ज्योतिर्लिंगांमध्ये आपण अर्ध्या ज्योतिर्लिंगांच्या म्हणजे 6 ज्योतिर्लिंगांची यात्रा केलेल्या आहेत. आता पुढील यात्रेसाठी आपण जात आहोत. भीमाशंकरहून सरळ पोहोचत आहोत आपण श्री रामेश्वर तामिळनाडू येथे. श्री रामेश्वर तामिळनाडू या येथील मंदिरामध्ये आपण आता पोहोचत आहोत आणि प्रवेश करत आहोत. या मंदिरामध्ये सरळ जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. मंदिरात आपण पोहोचलो आहोत आणि दर्शन घेत आहोत या श्री रामेश्वराचे. अतिशय प्रसिद्ध असलेले हे मंदिर आहे, जगप्रसिद्ध असे हे मंदिर आहे आणि 12 ज्योतिर्लिंगामध्ये अतिशय महत्त्वाचे हे ज्योतिर्लिंग आहे. तेव्हा दर्शन घेऊया आणि याच गाभाऱ्यामध्ये बसून आपण आजची शिवया कथा या रामेश्वराची माहिती आपण घेऊया. काशीच्या गंगेचे पाणी रामेश्वराला येऊन अर्पण करणे ही चारी धामात सर्वात मोठी पुण्याची गोष्ट मानली जाते. काशीला बिंदू माधव मंदिराजवळ गंगा स्नान करतात आणि तेथून गंगेचे पवित्र पाणी रामेश्वराला अर्पण करतात आणि रामेश्वराच्या धनुष्यकोटी सेतू माधवाजवळ समुद्र स्नान केले जाते आणि तेथून तिथली वाळू प्रयाग येथे नेली जाते आणि तिथे वेणी माधव मंदिराजवळ त्रिवेणी संगमामध्ये ही वाळू अर्पण केली जाते आणि तेथूनच विधीपूर्वक त्रिवेणी संगमाचे पवित्र जल घरी आणले जाते.
यानंतरच हे सर्व प्रकार केल्यानंतरच चारी धामांची यात्रा पूर्ण झाली असे समजले जाते. भारताच्या दक्षिणेकडे दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये रामेश्वर हे समुद्रतीर्थ आहे. चारी धामामध्ये हे क्षेत्र ज्योतिर्लिंग रूपामध्ये पवित्र स्थान आहे. स्कंदपुराण, शिवपुराण इत्यादी ग्रंथांमध्ये या क्षेत्राचे महत्त्व वर्णन केलेले आहे. याची एक कथा सांगितली जाते आणि ती अशी: सीतेच्या शोधासाठी फिरत फिरत असताना श्रीरामाची सुग्रीवाशी मैत्री झाली. त्याचा जो विशेष दूत होता त्याचं नाव होतं हनुमान. या हनुमानाने सीतेचा ठाव ठिकाणा शोधून काढला. त्यानंतर रावणावर आक्रमण करण्याची श्रीरामांनी तयारी केली. त्यांनी वानर सेना तयार केली आणि दक्षिणेच्या सागर सीमेवरती, सागरच्या तीरावरती पोहोचले. तेथे आल्यावर समुद्र कसा ओलांडावा ही चिंता त्यांना पडली. शिवभक्त असलेला श्रीराम त्यांना चिंता करत असताना पाहून लक्ष्मण, सुग्रीव आणि इतर यांनी परोपरीने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण भगवान शंकराला प्रसन्न करून बळ प्राप्त झालेल्या रावणाच्या बाबतीत ते साशंकच होते. अशातच काय झालं, श्रीरामांना तहान लागली आणि त्यांनी पिण्यासाठी पाणी मागितले. पाणी पित असतानाच अचानक त्यांना शिवपूजेची आठवण झाली. तेथेच त्यांनी लगेच पार्थिव लिंग स्थापन केले आणि त्याची षोडशोपचारे पूजा केली. त्यानंतर श्रीरामांनी अतिशय आर्त स्वरामध्ये जय जयकार केला, नृत्य केला, कंठनाद सुद्धा केला. आता कंठनाद म्हणजे काय? तर कंठनाद म्हणजे तोंडातून ब्रम ब्रम असा डमरूसारखा आवाज काढणे, याला कंठनाद म्हटलं जातं. शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी श्रीरामाला वर मागण्यासाठी सांगितले. श्रीरामाने प्रकट झालेल्या भगवान शंकराचे विधीपूर्वक पूजन अर्चन केले. त्यानंतर भगवान श्री शिवशंकर श्रीरामाला प्रसन्न झाले आणि त्यांनी यथोचित वर दिला आणि शिवलिंग रूपामध्ये प्रकट होऊन रामेश्वर हे नाव धारण करून जगप्रसिद्ध झाले. अशी ही कहाणी आहे महाराजा. महादेव रामेश्वराच्या कृपेनेच रावण आणि इतर असुरांना मारून श्रीरामचंद्र विजयी झाले होते. या दिव्य शिवलिंगाचे जे दर्शन करतात आणि पवित्र गंगोदक अर्पण करून शिवपूजन करतात तो जीवनमुक्त होऊन मोक्षाला जातो असे मानतात. जेथे श्री रामेश्वराचे ज्योतिर्लिंग आहे ना, तिथे आता अतिशय सुंदर आणि भव्य असे मंदिर बनवलेले आहे आणि हे वास्तुशिल्पाचा एक उत्कृष्ट नमुना आहे असे मानले जाते. तामिळनाडू राज्यामधील रामनाड जिल्ह्यामध्ये वाळूच्या एका मोठ्या बेटावर हे सुंदर आणि दिव्य साक्षात्कारी मंदिर उभे आहे. रामेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच 10 मजले उंच असलेले एक गोपूर आहे. त्याचे बांधकाम, त्याच्यावरची नक्षीकाम, त्याचे कोरीव काम हे सगळं पाहून भाविक अतिशय दंग होतात. येथे येऊनच देवाच्या विराट स्वरूपाची कल्पना येते आणि ही कल्पना येण्यासाठी येथेच यावे लागते. भक्तांचे संकुचित मन येथे आल्यानंतर आपोआपच विशाल होते. मंदिराच्या उंच दगडी खांबाजवळ अतिशय सुंदर चित्र कोरलेले आहेत. आपली सोंड वर केलेल्या हत्तीची अनेक शिल्पे येथे आहेत. मंदिराच्या चहूबाजूंनी दगडाची मजबूत संरक्षक भिंत बांधलेली आहे. त्या भिंतीची रुंदी पहा ना, अहो त्या भिंतीची रुंदी 650 फूट आहे आणि उंची तर 125 फूट आहे. वाळूच्या बेटावर बनवलेल्या या भव्य आणि मनमोहक मंदिराची कारागिरी पाहून भक्तगण प्रभावित होतात. येथेच एका सुवर्ण मंडपित खांबाजवळ 13 फूट उंच आणि 9 फूट रुंद असलेला अखंड शिळेत ही म्हणजे अखंड शिळा आहे ही, या अखंड शिळेमध्ये कोरलेला एक नंदी आहे. हा शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुनाच आहे.
श्री रामेश्वराच्या मुख्य मंदिराजवळच पार्वती पर्वतवर्धनी देवीचे मंदिर आहे. याशिवाय संतान गणपती, वीरभद्र हनुमान, नवग्रह, अम्मन देवी इत्यादी अनेक मंदिरे या बेटावर आहेत. मुख्य मंदिराजवळ जवळपास 2 किलोमीटर अंतरावर जंधमाधन या नावाची टेकडी आहे. तेथे पूर्वी कुणीतरी किल्ला बांधला होता. रामदरी, रामझरोका, बिभीषणाचे मंदिर इत्यादी स्थळे प्रेक्षणीय आहेत. हे रेताड प्रदेश असला तरी येथे बाग बगीचे आणि उद्याने चित्तवेधक आहेत. रामेश्वराचे हे नंदनवनच आहे. या रामेश्वर बेटावर रामतीर्थ, सीताकुंड, जटातीर्थ, लक्ष्मण तीर्थ, कपितीर्थ, ब्रह्मकुंड, विपुलनी तीर्थ, गालव तीर्थ, मंगल तीर्थ, कोदंडराम तीर्थ, पांडव तीर्थ असे 25 तीर्थ आहेत. या सर्व तीर्थांचे पाणी अतिशय मधुर आहे. त्याचबरोबर पाण्याला एक वेगळाच स्वाद आहे, वेगळीच चव आहे. प्रत्येक तीर्थाची वेगळी कथा आहे. या सर्व तीर्थात भक्त भाविक स्नान करतात आणि आपले तन मन निर्मळ बनवतात. श्री रामेश्वर मंदिराची सर्व व्यवस्था भारत सरकारच्या आधिपत्याखाली आहे. मंदिराची देखरेख फारच व्यवस्थितरित्या ठेवली जाते. या क्षेत्रात भिक्षा मागणे, भिक्षा देणे निषिद्ध आहे. येथे कोणीही कसलीही याचना करत नाही. येथील सर्व कर्मचारी शासकीय नोकर आहेत. येथील मुक्त शिस्त पाहून भक्तजन प्रभावित होतात. श्री रामेश्वराच्या पूजा विधीचे आणि त्याच्या दानधर्माचे दर म्हणजेच किंमत म्हणजे मूल्य हे ठरवून दिलेले आहे. प्रारंभी कार्यालयात पैसे भरल्यावर मग तिथे पावती दिली जाते. ती पावती पूजेच्या साहित्यामध्ये तबकासोबत ठेवून पुजाऱ्याकडे दिले जाते आणि पूजेचा विधी आपल्याला लांबूनच पाहता येतो. पूजेच्या नंतर प्रसाद दिला जातो आणि चांदीच्या पत्र्याने मढवलेल्या उच्च स्थानावर पांढऱ्या हिऱ्यांनी बनलेले श्री रामेश्वराचे दिव्य असे हे शिवलिंग पाहण्यास अत्यंत मनोरम वाटते. या शिवलिंगावर शेषनागाच्या फणीचे सोन्याचे छत्र आहे आणि याच लिंगमूर्तीवर गंगोदक आणि बेलपत्र वाहिले जाते. श्री रामेश्वराच्या दर्शनाने भाविक कृतार्थ होतात. प्रदोष, शिवरात्री इत्यादी पर्वणींवर श्री रामेश्वराची पालखी हत्तीच्या पाठीवर हौद्यात ठेवून तिची मिरवणूक काढली जाते. मंगळवार आणि शुक्रवारी पार्वती मातेच्या 3 फूट उंचीच्या मूर्तीची पालखी निघते. उत्सव मूर्तीला वस्त्र आणि आभूषणांनी सजवले जाते. सर्व उत्सव आणि पर्वणींवरती मंदिरात हजारो दिवे लावून आरास केली जाते. हे दृश्य अतिशय मनमोहक असते. रोज पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत मंदिरात भक्तांचे दर्शनासाठी येणे जाणे चालूच असते. दिवसभराच्या पूजा झाल्यानंतर आणि विधी वगैरे सगळे संपल्यानंतर रात्रीची आरती होते आणि त्यानंतर देवाच्या शयनगृहाच्या सोन्याच्या झोपाळ्यावर शंकर पार्वतीच्या भोगमूर्ती ठेवल्या जातात. येथे महाशिवरात्री आणि आषाढ महिन्यामध्ये 15 दिवस बडत्रा मेला या नावाचा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. नेपाळ आणि संपूर्ण भारतातून भक्तजन रामेश्वराला येतात आणि दर्शन घेऊन धन्य होतात. विविध वेश, विविध भाषा, प्रांताचे लोक येथे येतात आणि दर्शन घेतात. त्यामुळे भारताच्या एकात्मतेचे मनोहारी दर्शन येथे पाहायला मिळते. तेव्हा शिवभक्तजन हो, आजची ही यात्रा संपलेली आहे. श्री रामेश्वर ही यात्रा आपणास कशी वाटली निश्चित कळवा आणि प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स नक्की करा मित्रांनो. आणि त्याचबरोबर आता मी अनुमती घेतो. नारायणला आता निरोप द्या. पुढच्या यात्रेत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. जय रामेश्वर, जय रामेश्वर.
नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ.